छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयात निवासी डॉक्टरांसाठी तीन दिवसीय प्रशिक्षण शिबीर आयोजित करण्यात आले. यामध्ये निवासी डॉक्टरांनी रुग्णांची सेवा कशी करावी यासह विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात येणार असल्याची माहिती रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांनी दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय म्हणजेच घाटी रुग्णालयामध्ये दरवर्षी दोनशे एम डी आणि एम एस करणाऱ्या मुलांचे प्रवेश होतात. त्याचप्रमाणे यावर्षी ते प्रवेश झालेले आहेत आणि सर्जरी विभागामध्ये एक सोळा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी त्यांना एम एस जनरल सर्जरी या विषयामध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे. तर ह्या मुलांनी या ठिकाणी ॲडमिशन घेतल्यानंतर त्या वार्डमध्ये ऑपरेशन थिएटर असेल, ओ पी डी असेल, या ठिकाणी हे सर्व सेवा देणार आहेत. हेच जे निवासी डॉक्टर आहेत हे बाहेर अपघात विभागामध्ये सुद्धा जे गंभीर रुग्ण दाखल होतात त्यांच्यावरही उपचार करतात. त्यांच्यासोबत यापूर्वी ॲडमिशन झालेले J R two, J R three म्हणजे दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षाचे निवासी डॉक्टरसुद्धा रुग्णसेवा करत असतात. तर यावर्षी दाखल झालेल्या या निवासी डॉक्टरांनी या रुग्णालयामध्ये, या विभागामध्ये कसं काम करायला पाहिजे, रुग्णसेवा देताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे आणि या सर्व संस्थेचा नावलौकिक कसा झाला पाहिजे, या विभागाचा नावलौकिक कसा झाला पाहिजे आणि यांना या प्रशिक्षणामध्ये तीन दिवसाचं हे प्रशिक्षण आहे. या प्रशिक्षणामध्ये या संस्थेतील, या रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टर विविध विषयातले असतील तर ते त्यांना संपूर्ण ज्ञान देणार आहे, नॉलेज देणार आहेत. त्याचा उपयोग त्यांनी या तीन वर्षात तर करायचाच आहे, परंतु हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर समाजामध्ये जेव्हा ते जातील तर त्या ज्ञानाचा उपयोग त्यांनी भविष्यामध्ये करावा हे या ठिकाणी त्यांना सांगितलं जाणार आहे. त्याचप्रमाणे हे शा अभ्यासक्रम शिकवत असतानाच त्यांचं वर्तणूक कशी असली पाहिजे, महाविद्यालयात कशी असली पाहिजे, रुग्णालयात कशी असावी, समाजात कशी असावी, आतापर्यंत त्यांनी क कठीण परिश्रम घेऊन हा जो अभ्यासक्रमाला प्रवेश मिळवलेला आहे तर त्याच्यासोबतच त्यांनी त्यांच्या आईवडिलांचं, त्यांच्या पालकांचं, समाजाचं ऋणसुद्धा विसरता कामा नये. त्यांच्या परिश्रमामुळे सुद्धा यांना या अभ्यासक्रमाला येण्यासाठी मदत झालेली आहे. तर या सर्व बाबी आजच्या ह्या तीन दिवसाच्या कोर्समधून या सर्व विद्यार्थ्यांना शिकवण्यात येणार आहे आणि त्यासाठीच आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता.